नमस्कार मंडळी, लक्ष्मी देवीचे वास्तव्य घराच्या स्वच्छतेत, शुद्धतेत आणि सात्विकतेतच असते. पण काही वेळा स्वयंपाकघरात काही अशा वस्तू पडून राहतात ज्या थेट धनप्रवाह थांबवतात आणि त्या घरात पैशाची कमतरता जाणवू लागते. आज आपण जाणून घेऊ स्वयंपाकघरात ठेवलेल्या त्या 5 वस्तू ज्या लक्ष्मी अडथळक असं मानल्या जातात. या गोष्टी तुमच्या स्वयंपाकघरात असतील तर आजच त्या काढून टाका. पहिली गोष्ट म्हणजे तुटलेली भांडी किंवा चिरटलेली प्लेट्स. तुटलेल्या वस्तू नकारात्मक ऊर्जा लपलेली असते. वास्तुशास्त्र सांगतं, तुटलेली भांडे म्हणजेच तुटलेले भाग्य. किचनमध्ये हे ठेवले तर देवी लक्ष्मी येऊच शकत नाही आणि येऊनही थांबत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कालबाह्य म्हणजेच एक्सपायर झालेले मसाले किंवा धान्य. जुनं, बुरशी लागलेलं, एक्सपायरी गेलेलं खाद्यपदार्थ हे सर्व अशुभ असतात. अशा वस्तू घरात राहिल्या की घरामध्ये वाद वाढतात, पैशाचा प्रवाह मंदावतो आणि आरोग्य देखील बिघडतं. तिसरी गोष्ट आहे गॅसच्या बाजूला ठेवलेला कचऱ्याचा डबा. किचन एनर्जी अत्यंत सात्विक मानली जाते. गॅसच्या जवळ कचरा ठेवला तर अन्नाची ऊर्जा दूषित होते आणि लक्ष्मीचा प्रवेश थांबतो. त्यामुळे गॅसच्या बाजूला ठेवलेला कचरा कधीही लक्ष्मी येऊ देत नाही. असा कचरा लवकरात लवकर घराच्या बाहेर काढावा. चौथी गोष्ट आहे ओले कपडे किंवा ओले पुसण्याचे फडके. ओलसरपणा म्हणजे थांबलेली अडखळक ऊर्जा असते. किचनमध्ये ओले फडके लटकवलेले असतील तर आर्थिक प्रगती मंदावते. घरातील महिलांवर मानसिक ताण देखील येतो. पाचवी गोष्ट आहे कोंब आलेले बटाटे, कांदे किंवा कुजलेल्या भाज्या. हे सर्व अशुद्ध अन्न म्हणून गणले जाते. लक्ष्मी देवीचा एक नियम आहे, अन्न जेथे शुद्ध तेथे समृद्धी स्थिर. स्वयंपाकघरात कुजलेल्या भाज्या घरात अशुभता वाढवतात. लक्ष्मीचा प्रवेश म्हणजे पैसाच नाही, तर घरामध्ये आनंद, शांती आणि समाधानही येतं. म्हणून या 5 वस्तू स्वयंपाकघरात ठेवण्याची सवय ताबडतोब बदलून टाका आणि स्वयंपाकघर स्वच्छ, सुवासिक आणि सात्विक ठेवा. लक्ष्मी स्वतः येऊन घरामध्ये वास करून जाईल. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत धन्यवाद मंडळी.